राहुल, मी काय आता तुझ्यासोबत राहू शकत नाही.
अगं पण माझ्यात काय कमी आहे ते तर सांग.
तू मनानं लई चांगला आहेस, पण तू दिसायला नकटा आणि इद्र आहेस. तसं तर तू लई कष्टाळू आहेस, पण तुझ्याकडे पैसे नाहीत. आणि हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुला सरकारी नोकरी नाही.
हॅलो.
कॉंग्रॅच्युलेशन सर, तुम्हाला 1 करोड रुपयाची लॉटरी लागली आहे.
राहुल, मी करीन ऍडजस्ट, कारण माझं तुझ्यावर लई प्रेम आहे.
सुनी, तू दिसायला लय सुंदर आहेस, मला माहीत आहे, पण आता आपल्याकडे पोत्याने पैसा आला आहे, त्यामुळे तू पहिली फुर्सत में.
हॅलो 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 सर, तुम्हाला 1 करोड रुपयाची लॉटरी नाही लागली आहे, माफ करा.
सुने सुने पैसकी.
ए चल हट भिकारी.
हॅलो हॅलो सर, तुम्हाला 1 करोडची नाही तर ॲक्च्युली 10 करोडची लॉटरी लागली आहे.
राहुल, I love you. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. I love you so much.
जातीस का तू इथून? जा, नाही तर तुझ्या पेकाडात लातच घालीन. जातीस का नाही तू इथून? जा यहाँ से, जा यहाँ से, निकल. तुला जांभळेला कळलं गेलं का?
अरे तुझं नकट नाक नाही रे, तू लय हँडसम आहेस दिसायला. माझं चुकलं, माफ कर की प्लीज.